नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वांग्याची अशी झणझणीत झटपट होणारी सुकी भाजी बनवणार आहोत. रेसिपी अगदी साधी, सरळ व सोपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पावशेर मी वांगे घेतलेली आहेत. एक मोठ्या साईजचा बटाटा घ्यायचा आहे. एका साईडला एका भांड्यात भरपूर असं पाणी घालून एक चमचा त्याच्यात मीठ घातलेलं आहे. आता वांग्याचे आपण देठ काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने वांग्याचे देठ काढून घ्यायचे आणि त्याला असं मध्यभागी चिरून परत अजून एक वेळा असं चिरून म्हणजे एका वांग्याचे चार फोडी करायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने वांग्याच्या एका वांग्याच्या चार फोडी करायच्या. अशाच प्रकारे मी सगळे वांगे असे चिरून घेतलेले आहेत. बटाटासुद्धा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. बटाट्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, साल न काढता त्याला असं चौकोनी आकारात कापून घ्यायचं आहे. इथे मी मोठ्या साईजचा एकच बटाटा घेतलेला आहे. जर बटाटे छोट्या साईजचे असतील तर तुम्ही दोन बटाटे नक्की घ्या. बटाट्याला सुद्धा मिठाच्या पाण्यामध्ये छान असं वांग्यासोबत मिक्स करून घेते आहे. पाण्यात मीठ टाकल्यामुळे वांगे बटाटे काळे पडत नाही. खलबत्त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा घरगुती काळा मसाला, थोडं जिरं आणि कोथिंबीर टाकून ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. खलबत्त्याऐवजी तुम्ही मिक्सरच्या भांड्याचा सुद्धा वापर करू शकतात, पण या पण हे मसाले असे खलबत्त्यात कुटल्यामुळे त्याची चव खूप छान येते. अशा प्रकारे आपला मसाला वाटून झालेला आहे. कढईमध्ये दीड पळी मी तेल घातलेलं आहे. एक चमचा मोहरी, चार ते पाच कढीपत्ता आणि तयार केलेलं वाटण घालायचं आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये वांगी घालून घेऊया. चिरलेले वांगे बटाटे घालून घ्यायचे आहे. हे बघा, मिठाच्या पाण्यामध्ये घातल्यामुळे वांगे बटाटे अजिबात काळे पडलेले नाहीत, तसेच पांढरे शुभ्र दिसतायत. आता हा मसाला छान असं वांग्याला लागला पाहिजे, असं व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाला सुद्धा वांगे बटाट्याबरोबर मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. आपले वांगे बटाटे शिजायला पाहिजे एवढं आपल्याला पाणी घालायचं.
हे बघा, थोडं थोडं करून इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. एक चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून स्लो गॅसवरती आपल्याला दहा मिनिट ही वांगे बटाट्याची भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, बरीच आपली वांगे बटाट्याची भाजी शिजलेली आहे. आता याच्यावर आपण छान अशी फोडणी देऊन घेऊया. त्याच्यासाठी कढईमध्ये तेल घालायचं, त्याच्यात चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, जिरं पूड, धनेपूड, बेडकी मिरची पावडर, थोडीशी हळद घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि ही फोडणी वांग्याच्या भाजीवर टाकायची आहे. सगळी फोडणी याच्यावरती टाकून घ्यायची. थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान असे मसाले आपले मिक्स झाले आहेत. झाकण ठेवून फक्त पाच मिनिटासाठी आपण स्लो गॅसवरती भाजी शिजवून घेणार आहोत. हे बघा, पाच मिनिटानंतर आपली भाजीचा कलर तुम्ही बघू शकतात. वरून अशी छान हिरवीगार कोथिंबीर घालायची, छान असं मिक्स करायचं. भाजीला तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे. भाजीचा कलर पण खूप छान दिसतो आहे. हे बघा, अशी झटपट वांग्याची सुक्की भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी सुद्धा ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशीच नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.